डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे यशाचे व्यवहार्य मंत्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तेवीस जून दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला सहजपणे यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी यशाचे मंत्र देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे यशाचे व्यवहार्य मंत्र. कुणाच्या विरोधात जाऊन नाकाने कांदे सोलू नका. कुणाच्या विरोधात जाऊन नाकाने कांदे सोलू नका. कोलून द्यावे वाटले तरी कुणाला मुळीच कोलू नका. कुणाला कोलून द्यावे वाटले तरी कुणाला मुळीच कोलू नका. कुणाला मुळीच कोलू नका. पुन्हा एकदा पहिलं कडू. कुणाच्या विरोधात जाऊन कुणाच्या विरोधात जाऊन नाकाने कांदे सोलू नका. कुणाच्या विरोधात जाऊन नाकाने कांदे सोलू नका. कोलून द्यावे वाटले तरी कुणाला मुळीच कोलू नका. कोलून द्यावे वाटले तरी कुणाला मुळीच कोलू नका. कुणाला मुळीच कोलू नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गोंडा घोळा थुंकी झेला. गोंडा घोळा थुंकी झेला दगड बनून हलू नका. गोंडा घोळा थुंकी झेला दगड बनून हलू नका. रुळलेल्या वाटा सोडून प्रवाहाच्या उलटे चालू नका. रुळलेल्या वाटा सोडून प्रवाहाच्या विरोधात चालू नका. प्रवाहाच्या विरोधात चालू नका. पुन्हा एकदा दुसरं कडवं. गोंडा घोळा थुंकी झेला, यश पाहिजे ना मग. गोंडा घोळा थुंकी झेला दगड बनून हलू नका. गोंडा घोळा थुंकी झेला दगड बनून हलू नका. रुळलेल्या वाटा सोडून प्रवाहाच्या उलटे चालू नका. रुळलेल्या वाटा सोडून प्रवाहाच्या विरोधात चालू नका. प्रवाहाच्या उलटे चालू नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. खोट्याला मोठे म्हणा. खोट्याला मोठे म्हणा, खऱ्याला छोटे म्हणा.
खोट्याला मोठे म्हणा, खऱ्याला छोटे म्हणा, व्यवस्था बदलाचा वसा पिलू नका. खोट्याला मोठे म्हणा, खऱ्याला छोटे म्हणा, व्यवस्था बदलाचा वसा पिलू नका. कुणाच्या स्वार्थाविरोधात कुणी कुठेही बोलू नका. कुणाच्या स्वार्थाविरोधात कुणी चुकूनही बोलू नका. कुणाच्या स्वार्थाविरोधात कुणी चुकूनही बोलू नका. कुणी चुकूनही बोलू नका. असं केलं की यश तुमच्या पदरात पडलंच म्हणून समजा. म्हणून सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. खोट्याला मोठे म्हणा, खऱ्याला छोटे म्हणा. खोट्याला मोठे म्हणा, खऱ्याला छोटे म्हणा, व्यवस्था बदलाचा वसा पिलू नका. खोट्याला मोठे म्हणा, खऱ्याला छोटे म्हणा, व्यवस्था बदलाचा वसा पिलू नका. कुणाच्या स्वार्थाविरोधात कुठे चुकूनही बोलू नका. कुणाच्या स्वार्थाविरोधात कुठे चुकूनही बोलू नका. कुठे चुकूनही बोलू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं यशाचे व्यवहार्य मंत्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.